Hi everyone and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम ना मस्त असाल. तर माझ्या रुटीनची सुरुवात आजपासून खरी झालेली आहे, कारण आज रियांशच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि मुलांची शाळा ज्या दिवशीपासून सुरू होईल ना त्या दिवशीपासून खरं आपलं रुटीन चालू होतं. म्हणजे सकाळी उठणं, त्यानंतर मुलं एकदा शाळेत गेली की घर कसं मोकळं असतं, आपली कामं पटापट होतात आणि मुलं शाळेतून यायच्या आधी आपल्याला वाटतं की सगळी कामं झाली पाहिजे आणि थोडा वेळही आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणून आपण ना सगळं अगदी एका पाठोपाठ घाईघाईने करतो. महिनाभरापेक्षा मस्त झोप घेतल्यानंतर आज खूप दिवसानंतर असं सकाळी उठले आणि टिफिन बनवायचा आहे, पण टिफिनचा आज काही टेन्शन नाही आहे, कारण रियांशची फरमाईश होती की फर्स्ट डे आहे म्हणून त्याला त्याच्या आवडीचा पदार्थ हवा होता आणि दोन टिफिन द्यावे लागतात, त्यातला एक टिफिन स्नॅक्स असतो, कारण पाच दहा मिनटं मिळतात, सो खूप लाईट स्नॅक्स असतो. आणि मी असं रेडीमेड जे असतं ना ते असं बनवून ठेवते आधीच, किंवा मग द्यायचंही असेल तर फ्रूट्स वगैरे देते. आणि दुसरा टिफिन थोडासा हेवी असतो, म्हणजे सकाळी उठल्यानंतर ना मला एकच टिफिन असतो आणि त्यातही मी भाजी चपाती खूप कमी बनवते, कारण सकाळी सकाळी खूप भाज्या अशा बनण्यासारख्या नसतात आणि सकाळची भाजी चपाती खाल्ली ना की मग रियांश, अ, स्कूलमधून आल्यानंतर भाजी चपाती खायचं नाही म्हणतो, त्यामुळे टिफिनमध्ये खाल्ल्यापेक्षा घरी आल्यानंतर छान भाजी चपाती डाळ भात असं व्यवस्थित जेवण झालं पाहिजे, म्हणून मला म्हणून टिफिनमध्ये मी ते भाजी चपातीची झंझटच ठेवत नाही. मुलांचंही व्यवस्थित खाणं होतं आणि सकाळचा नाश्ताही केल्यासारखा होतो. आता आज पहिला दिवस होता म्हणून मी त्याला बस जवळ सोडायला गेले आणि आल्यानंतर खूपच सुंदर वातावरण होतं, हलकं हलकंसं ऊन पडलेलं आहे. आणि जेव्हाही मी त्याला सोडायला येते ना तेव्हा अशी गार्डनमधली फुलं असेल तर फुलं तोडून नेते आणि नाहीच झालं ना तर ही जी ग्रास आहे त्यावर मस्तपैकी वॉक होतो. पण आता पाऊस चालू आहे तर ग्रासवर खूप पाणी होतं, खूप मॉइश्चर होतं, त्यामुळे विदाऊट चप्पल मला काही वॉक करता आला नाही. पण तसं जर करता आलं ना विदाऊट चप्पल, कधी ग्रासवर बसणं होतं, कधी चालणं होतं, ते आपल्यासाठी खरंच चांगलं असतं. तर भरपूर वेळ अशा कोवळ्या उन्हात मी वॉक केला. आणि सकाळी उठल्यानंतर ना अशी बाहेर पडायची देरी असते. आपण काय सकाळी उठल्यानंतर घरातच थोडीफार एक्सरसाइज किंवा मग लगेच कामांना लागतो, पण जेव्हा बाहेर येतो ना तेव्हा आपण काय मिस करतोय ना हे आपल्याला कळतं. आता गार्डनमध्ये आल्यानंतर इकडे तिकडे लक्ष जातंच आणि ही जे झाड आहे ना, अ, हा बहुतेक क्रोटॉनच आहे, पण तो वेगळा क्रोटॉन आहे पिवळ्या कलरचा. तर इतका छान वाढला आणि याची पा पानं अशी छोटी छोटीच असतात, पण तो जमिनीत लावल्यामुळे इतका मस्त ग्रो होतोय ना, आपल्या कुंडीत लावल्यानंतर असा ग्रो होणार नाही. आता खूप दिवसानंतर मी ना चहा घेऊन बाल्कनीत आले होते. विचार केला होता की थोडंसं विटामिन डी घेते, पण उन्हाची तीव्रता काही अजूनपर्यंत कमी झालेली नाही आहे. आठ वाजले असतील, आठपेक्षा आठ सव्वा आठ झाले असतील, पण ऊन एवढं लागत होतं ना की म्हटलं नाही हे काही विटामिन डी नाही आहे, हे डायरेक्ट सन रेज आपल्यावर येत आहेत. सो थोड्या वेळच तिथे थांबले, चहा घेतला आणि त्यानंतर आता आपल्या कामांना लागले. सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं काम बेडरूममधलं म्हणजे बेडशीट आवरणे. बेडशीट आवरली की मग बेड छान वाटतो. बाकीचे जे काम आवरायचे ते सगळी कामं आवरून घेतले आणि विचार केला की खूप दिवस झाले आपण काहीच स्किन केअर केलेलं नाही आहे. आता एवढा आराम होता तिथे, एवढा वेळ होता, पण ते सगळं स्किन केअर काहीच मी घेऊनही गेले नव्हते. पण आताही मी घरगुतीच पदार्थ वापरते, म्हणजे जो बेसनाचा हळदीचा मास्क आहे ना, फेस पॅक, तोच मी लावणार आहे. हळद, बेसन, रोज वॉटर, बस. दूध वगैरे मी आज काहीच घालणार नाही आहे. साधा फेस पॅक बनवून फक्त चेहऱ्याला लावणार आहे. आणि आणखी एक गोष्ट मला इथे मेन्शन करावीशी वाटली, मी आरामाचा उल्लेख केला तर आरामाबद्दल मला थोडंसं सांगायचं आहे. आणि माहेरचं मी बरेचदा बरेच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, सो तो टॉपिक मला खूप असा खेचायचा नाही आहे. माहेरपण माहेरपण माहेरवाशीन तुम्हालाही बोर करायचं नाही आहे, पण तरीसुद्धा ज्या कमेंट्स मला येतात त्यातून ना मला खरंच थोडंसं वाईट वाटलं की सगळ्याच मुलींना माहेर हवं असं वाटतं, सगळ्यांना मुलींना माहेरी जावंसं वाटतं आणि वर्षभरातून आपण एकदा जातो. जर कोणी आपलं माहेरपण छान जगून आलंय, छान आराम करून आलंय, जसं आपल्याला हवं होतं तसं जगून आलंय, सो त्यावर तुमच्या अशा कमेंट्स खरंच एखाद्याचं मन दुखवू शकतात असं मला वाटलं, म्हणून मी आज तुमच्याशी बोलते. तुम्हाला मी सांगितलं होतं की वर्षभरानंतर मी माहेरी चालली आहे आणि वर्षभरात ना माझी ही जी यूट्यूब फॅमिली आहे ती खूप ग्रो झाली आहे. त्यामुळे खूप नवीन मेंबर्स होते जे माझ्या माहेरच्या लोकांशी त्यांची ओळख नव्हती किंवा कोणाला काहीच माहिती नव्हतं, म्हणून मी सुरुवातीपासूनच सगळ्याची सुरुवात केली, म्हणजे सगळ्यांची ओळख करून देणे, त्यानंतर माझं फिरणं, माझी शॉपिंग, माझ्या गप्पा गोष्टी, आमचे खेळ, अगदी घरात जे होतंय, जे शिजतंय, जे खातोय ना ते सगळं मी तुमच्याशी शेअर केलं, जसं मी घरी करत असते तसं. पण काही जणांना ना हे सगळं अनुभवायला मिळत नसेल किंवा जगायला मिळत नसेल, म्हणून त्यांच्या अशा कमेंट होत्या की अशी दाखवतीये जसं काही हिलाच माहेर आहे आणि पहिल्यांदाच माहेरी गेली आहे असं शो करते. आम्हीही माहेरी जातो पण एवढं काही करत नाही, एवढं शो ऑफ करत नाही. सगळ्यात आधी तर शो ऑफ मी कुठल्याच गोष्टीचा केला नाही. माझं अगदी माहेर तुम्ही बघितलं, अगदी साधी माणसं आहे, साधं घर आहे आणि मी सांगितलंही होतं जसं मी पाच सहा वर्षापूर्वी जायचे अगदी तसंच्या तसं घर आहे, काही चेंजेस नाही आहे आणि खूप मोठेपणा मी कधीच सांगितला नाही आहे. त्यामुळे शो ऑफ करण्याची गोष्टच नव्हती, जसं आहे तसं मी तुमच्याशी शेअर केलं. फक्त फरक एवढाच आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकजण करत असतं माहेरी गेल्यानंतर, बाहेर फिरणं, शॉपिंग, माहेर जे जे काही गप्पा गोष्टी आहेत, आपलं खाणं पिणं सगळं करतं. फक्त मी माझ्या यूट्यूबवर ते सगळे व्हिडिओज टाकते, तुमच्यापर्यंत ते पोहोचवते की मी काय करते आणि माझं चॅनलच ते आहे, म्हणजे डेली रुटीन हेच मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. तर मी सगळंच शेअर केलं, त्याला शो ऑफ तुम्ही अजिबात म्हणू शकत नाही. आणि आणखी काही जणांना थोडंसं हे वाटलं की मी माहेरी जाऊन आराम केला. खरं सांगू, आराम ना प्रत्येक मुलगीच करते. जेवढं काम आपण आपल्या सासरी करतो किंवा आपण आपल्या घरी करतो तेवढं काम आपण माहेरी करतो का? खरंच मला सांगा. म्हणजे सकाळी उठल्यापासनं जो किचनमधला आपला वेळ असतो, जे घर आवरणं असतं, जे सगळं सगळं आपण आपल्या घरी करतो तेवढं खरंच तुम्ही माहेरी करता? मला तरी वाटतं की प्रत्येक मुलगी माहेरी गेल्यानंतर थोडंफार काम करतेच, थोडंफार हातभार लावतेच, पण आपल्याला कामं कमी पडतायत, आपल्या घरासारखी आपल्याला कामं करावी लागत नाही आहे, याला आपण आराम म्हणतो. आणि तेच मी माझ्या व्हिडिओजमधून सांगत होते. मी उल्लेख करत होते माझा आयता नाश्ता, माझा आयतं जेवण. हो, खरंच मिळालाय मला आयता नाश्ता, आयतं जेवण आणि ह्यासाठी मी स्वतःला लकी समजते. ह्यासाठी माझ्या घरच्यांनी मला कधीच बोललं नाही की तू आयतं जेवते, तू स्वतः कधी करणार आहेस का? आणि बरेचदा मी केलंसुद्धा आहे, पण ते तुमच्यापर्यंत I think पोहोचलं नसेल. माझं जे आयतं शब्द आहे ना आणि आराम शब्द आहे तोच तुमच्या कानापर्यंत पोहोचला आहे. पण बहुतेक माझा आराम आणि माझा आयतं जेवण काही जणांना आवडलं नाही, म्हणून अशाही कमेंट्स होत्या की मुलींना लग्नाच्या आधीही आरामाचा विचार करतात आणि लग्नानंतरही गेले की आरामाचाच विचार करतात, आईचा विचार करत नाही की ती काम करतीये किंवा हातभार लावावा असाही विचार करत नाही, म्हणून तू सुद्धा हातभार लावायला हवा होता. आता मला ना खूप जास्त एक्सप्लेन करायची गरज नाही, कारण त्यांना माहिती आहे आणि मलाही माहिती आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं, त्यामुळे मला खूप जास्त स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे. पण तुम्हीसुद्धा एक मुलगी आहात, माहेरी गेल्यानंतर तुम्हालासुद्धा अपेक्षा असते की आपण आपल्या घरी जे करतो ना ते सगळं सोडून आपण इथे आनंदाने जगावं, थोडं आपल्यालाही रिलॅक्स मिळावं. पण खरं सांगू, अशा ज्या कमेंट्स करणाऱ्या असताना त्यांना खरंच मला वाटतं हे सगळं अनुभवायला मिळत नाही, त्यामुळे त्यांना दुसऱ्यांनी केलेलं सुद्धा बघवल्या जात नाही. असो, माहेरच्या व्हिडिओबद्दल मला इतक्या छान छान कमेंट्स आलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विदर्भाच्या होत्या ना त्यांच्या तर भरभरून कमेंट्स आल्या आणि तेव्हा मला कळलं की बापरे, एवढ्या जणी आहेत ज्या विदर्भातून मला बघतात. काही जणी विदर्भाच्या आहेत ज्या पुण्यात राहतात, विदर्भात न राहता वेगवेगळ्या सिटीजमध्ये राहतात, पण त्यासुद्धा माहेरी गेल्या होत्या, विदर्भात गेल्या होत्या. सो इतक्या छान छान कमेंट्स आल्या आहेत ना की त्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. या अशा काही कमेंट्स टाळल्या तर, कारण या तीन चार कमेंट्स सोडल्या तर बाकीच्या सगळ्या कमेंट्स खूप छान छान होत्या. पण तरीसुद्धा आता मी इकडे आली आहे आणि तरीसुद्धा मला अशा कमेंट्स येतात ना, म्हटलं की एकदा तुमच्याशी शेअर करावं की तुम्ही माहेरी गेल्यानंतर खूप काम करता का? असं जर असेल तर खरंच मी मग चुकीची आहे. नेक्स्ट टाईम गेल्यानंतर मी ना फक्त माझ्या कामांचेच व्हिडिओ टाकणार आहे. काही कोणाशी ओळख नाही, काही एन्जॉयमेंट नाही. मी इकडचं काम सोडून माहेरी काम करायला जाणार आहे. हे तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही यातलं काय करता, खरंच रिलॅक्स व्हायला जाता, थोडंसं जगायला जाता की आपलं काम करायला जाता? इथे सिच्युएशन वेगवेगळी असू शकते की हो करायला लागत असेल बऱ्याच जणांना भरपूर असं काम, पण माझी सिच्युएशन नव्हती ना तशी. आम्ही चार जणी होतो, त्यात घरात मेड आहे काम करायला आणि प्रत्येकीच्या वाट्याला इतकं कमी काम यायचं आहे. त्यानंतर प्रत्येकाला ना आपापलं स्वतःचं स्वतः करायची, स्वतःचं स्वतः घ्यायची इतकी सवय आहे ना की कोणावर डिपेंडन्सी नाही आहे. म्हणजे साधं मशीनमध्ये कपडे लावले ना की एकीवर त्याचासुद्धा भार नाही आहे. एकजण पाणी काढून घेतं, एकजण ड्रायरमध्ये लावतं, एकजण वाळत टाकतं. स्वयंपाकाला मेड आहे, त्यानंतर झाडून पुसून घेतले की मी पण मला वाटतंय मी हे सगळं का सांगते तुम्हाला, तुम्ही सगळं बघितलंच आहे. सो जास्त स्पष्टीकरण न देता मी एवढंच सांगेल, माहेरी जा, मस्तपैकी जगून या, खरंच थोडेसे रिलॅक्स व्हा आणि जो आनंद घेऊन येतो ना आपण तो आपल्याला वर्षभर टिकवायचा असतो, त्यामुळे इथे सुद्धा आनंदात जगायचं आहे. त्यामुळे प्लीज अशा कमेंट आता यापुढे तरी करू नका, कारण खरंच खूप वाईट वाटतं अशा कमेंट वाचल्यानंतर. प्लॅटफॉर्मचा कॉर्नर आहे ना तो सतत भरलेला असतो आणि मोकळी जागा दिसली की आपण सामान ठेवतोच, पण आता तो मी व्यवस्थित रिकामा केला. आणि हे जे स्टँड आहे ते म्हटलं तुम्ही विचारल्यानंतर शेअर केल्यापेक्षा आत्ताच शेअर करते. तर हे ना बघा टाईल्समध्ये असं फिक्स केलं आहे, अवनसाठी स्पेशली हे बनवून घेतलं होतं. आणि बघा असे तीन ड्रिल्स दिलेले आहेत, पण त्यापैकी दोनच ड्रिल आम्ही केले, कारण अवन जे आहे ते थोडंसं हलकं असतं मायक्रोवेव्हपेक्षा. आणि प्लॅटफॉर्मवर न ठेवताना असं स्टँड तुम्ही लावून घेऊ शकता. आणि थोडंफार सामान ठेवलं तर काहीच हरकत नाही, पण कधी कधी ना न कळत किंवा मग घाईघाईने तिथे सगळं सामान भरलं जातं. पण आता व्यवस्थित मी सगळं ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि हे स्टँड या आधीसुद्धा मी शेअर केलेलं आहे, कारण किचन प्लॅटफॉर्मवर किंवा इकडे तिकडे अवन किंवा मायक्रोवेव्ह ठेवल्यापेक्षा अशा स्टँडवर ठेवलं तर ते स्वच्छही केलं जातं आणि मग ती जी स्पेस आहे ना प्लॅटफॉर्मची तीसुद्धा आपल्याला मिळते काही वस्तू ठेवण्यासाठी किंवा मग रिकामं तरी राहतं.
मी ज्या दिवशी आले त्या दिवशी काही भाज्या अश्विननी ऑनलाईन बोलवल्या होत्या आणि आता बरेच दिवस झाले तर फ्रीजमध्ये भाज्या नाही आहे. सो म्हटलं आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि दिवाबत्ती करते आणि थोड्याशा भाज्या आणायला जाते. आता पावसामुळे ना संध्याकाळचा जो तुळशीजवळचा दिवा लावते तो त्याचा लावण्याचा प्रॉब्लेम येईल, तर आता संध्याकाळचा दिवा लावण्याऐवजी म्हटलं की आपण अगरबत्तीच लावूया. तसंही तुळशीजवळ दिवा हवेमुळे किंवा मग आता पावसामुळे काही राहणार नाही. तर मी ना छान एक स्टँड घेऊन आली होती, त्यामध्ये अगरबत्ती छान लावता येईल, कारण अगरबत्तीसाठी मग ते तुळशीमध्ये त्या मातीत ती ही घातली ना अगरबत्ती की मग एक तर असं वाटतं की तुळसलाच त्याची गरम वाफ लागते आणि मग ती वाळल्यासारखी होते. काय माहिती असं होतं का, पण मी त्याच्यासाठी आता वेगळं स्टँड आणलं आहे आणि छानपैकी दिवा लावला आहे. वातावरण आताचं छान आहे, तर पटकन निघालो भाजी आणण्यासाठी. आणि भाजी आणण्यासाठी परत आम्ही चाललो आहे ती जी वाकडची वॉलनट स्कूलच्या साईडला जी आहे ना मंडई, जिथे बऱ्यापैकी स्वस्त मिळतो भाजीपाला, तिथे. येताना सोबत मस्त गरमागरम वडापाव घेऊन आलो. खूप दिवस झाले वडापावच खाल्ला नव्हता. अमरावतीमध्ये तो गिला वडा, तो पालक वडा खाल्लाय, पण खरं सांगू आता वडापाव जास्त आवडतो. पालक वडा एक वेळ चालेल, पण गिला वडा मला खूप असा आवडत नाही. तर मस्तपैकी गरमागरम वडापाव एन्जॉय केला कुणाचीही वाट न बघता. डिनरसाठी मला बनवायचा आहे कॅबेज पराठा. त्यासाठी सगळ्यात आधी खूप सारी अशी पत्तागोबी कट करून घेतली, हिरवी मिरची आणि कोथिंबीर नव्हता तर असे कढीपत्त्याचे पानं मी कट करून घेतले. त्यानंतर एक कप गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसनाचं पीठ घालायचं. त्यानंतर हळद, तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि जिरा पावडर घेतलं आणि त्यावरून ना तर ध कोथिंबीर असला असता तर कसुरी मेथी घातली नसती, तर छान अशी कसुरी मेथी घातली आणि ठेचा असेल ना तर ठेचाही तुम्ही घालू शकता. मीठ घातलं, त्यानंतर थोडंसं तेल घातलं म्हणजे पराठे आहे ना एकदम मऊ होतात. आणि त्यानंतर मग कोमट पाण्याने किंवा मग आपल्या साध्या पाण्याने छान मिक्स करून घ्यायचा आणि गोळा बनवून घ्यायचा. गरमागरम पराठे, त्यासोबत सकाळची भाजी आणि जवसाची चटणी होती आणि पराठे बनवायची धडपड, रियांशची मदत, रियांशचं पराठा लाटणं, हे सगळं मी शूट केलं होतं. त्यानंतर आता जिथे मंडईमध्ये भाजी आणायला गेलो होतो ना तिथे भाज्या खूप महाग होत्या, म्हणून काही भाज्या तिथून आणल्या आणि बाकीच्या भाज्या अशा ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या. हे सगळं मी शूट केलं होतं, पण काय माहिती तो व्हिडिओ कसा डिलीट झाला आणि अगदी थोडक्यात मला सगळं हे आता करावं लागलं. फायनली ओटा आवरून घेतला आणि आता व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. सगळं शेअर केलं होतं. रियांशने किती छान पराठा त्याच्यासाठी केला होता, पण ठीक आहे जाऊ देत. चला आताच्या व्हिडिओला इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया. तोपर्यंत मस्त राहा. बाय.